जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक धक्कादायक बातमी. राज्याच्या राजकारणात उडाली एक खळबळ. एकनाथ शिंदे यांच्या गटाला संपवण्याचे दिल्लीवरूनच आदेश. भाजपाचा प्लॅन उघड. देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच हा प्लॅन समजल्याची महत्त्वाची माहिती. आणि आता एकनाथ शिंदे गटाला संपवायलाच घेतलं आहे अशी जोरदार चर्चा निर्माण झालेली असताना ही मोठी घटना घडली आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर आपण बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही उद्धव ठाकरे समर्थक, शिवसेना समर्थक असाल तर कमेंटमध्ये मी शिवसेना समर्थक, मी शिवसैनिक, जय शिवसेना, शिवसेना यू बी टी लिहायला विसरू नका. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे हे बॅकफूटवर गेल्यासारखं दिसत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांच्याकडे अनेकजण प्रवेश करत होते, अनेकजण त्यांच्या पक्षात जायला इच्छुक होते, परंतु गेल्या काही महिन्यात अशा काही घटना घडल्या आहेत की एकनाथ शिंदे यांचंच जी काही इमेज होती, नाव होतं, हे त्यांच्याच आमदारांनी, मंत्र्यांनी खराब करायला घेतलं आहे की भाजपानेच तसे आदेश दिले आहेत, याची जोरदार चर्चा बघायला मिळत आहे. भाजपाला आता स्वबळाची चिंता आहे. भाजपाची एक हाती सत्ता असावी अशी भाजपाची अनेक वर्षापासूनची लुप्त इच्छा आहे. त्याच इच्छेचा भाग म्हणून त्यांनी उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडला. उद्धव ठाकरेंच्या अखंड शिवसेनेचे दोन तुकडे केले. त्यांच्यातील अनेक आमदारांवर ईडी लावली, अनेकांना पैशाचे आमिष दाखवून फोडलं आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे जायला सांगितलं. एकनाथ शिंदे हे सुद्धा मुख्यमंत्री झाले, अनेक जण सत्तेत सहभागी झाले. उद्धव ठाकरेंना सोडून हे इकडे आले. परंतु आता भाजपाने जे काही शिंदेंचाच विश्वासघात करायचा आहे का असं ठरवलं आहे. भाजपाची अक्षरशः जुनी ओळखच आहे की आपल्याच मित्रा पक्षाचा आणि मित्राचा घात करायचा आणि तिथून सत्ता निर्माण करायची. असंच त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याबाबत केलं आणि आता एकनाथ शिंदे यांची वेळ आलेली दिसत आहे. एकनाथ शिंदे यांना निवडणूक आयोगाद्वारा पक्ष आणि चिन्ह तर दिलं, विधानसभा निवडणुकीमध्ये स्वतःसोबत घेऊन छप्पन आमदार आणले, सात खासदारसुद्धा एकनाथ शिंदेचे निवडून भाजपाच्या सहाय्याने आले. परंतु आता केंद्रामध्ये जे काही सत्ता पालट होण्याची चिन्ह दिसत आहेत, नरेंद्र मोदी हे पाय उतार म्हणजेच त्यांच्या आर एस एसच्या ज्या काही नियमानुसार त्यांचं वय झाल्या कारणानं त्यांना आता लवकरच राजीनामा देऊन दुसरा पंतप्रधान बसेल. परंतु त्यामध्ये चंद्रबाबू आणि नितीश कुमार यांचा काही भरोसा नाही. त्यांनी जर पाठिंबा काढला तर भाजपाचं सरकार अक्षरशः पत्त्यासारखं कोसळेल. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंना भाजपा चुचकारत आहे, कारण उद्धव ठाकरे यांच्याकडे नऊ खासदार आहेत आणि नऊ खासदार ही मोठी संख्या भाजपा आपला पाठिंबा मागू शकते हे उद्धव ठाकरेंना सुद्धा माहीत आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंचं जे पक्ष आणि चिन्ह हीच सर्वात मोठी संपत्ती एकनाथ शिंदे यांनी चोरली आहे आणि ती संपत्ती मिळेपर्यंत भाजपाशी सलगी उद्धव ठाकरे करू शकतात आणि एकदा पक्ष आणि चिन्ह मिळालं की एकनाथ शिंदे हे दूर होतील आणि त्यांचं जे राजकारण आहे ते संपेल. त्यांच्याकडचे सगळे जे काही नेते मतदार असतील किंवा जे काही पदाधिकारी, नगरसेवक, आमदार, खासदार असतील हे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडे येतील. परंतु त्यांना घ्यायचं की नाही हा अंतिम निर्णय उद्धव ठाकरेच घेतील. कारण अनेक वर्ष जो काही निष्ठावंत शिवसैनिक शिंदेविरोधात लढला आहे, ज्यांनी केसेस घेतल्या त्यांचा अपमान उद्धव ठाकरे करणार नाहीत हे मात्र शंभर टक्के खरं आहे. कारण सर्व काही नसताना निष्ठावंत शिवसैनिक आणि अनेक निष्ठावंत पदाधिकारी, नेते हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले. आता उद्धव ठाकरे हे पुढे काय निर्णय घेतात हे काळच सांगेल. परंतु एकनाथ शिंदेंना कसं संपवायचं हा भाजपाने सुरुवात केलेली पहिली घटना म्हणजे अनेक पक्षप्रवेश. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे प्रमुख मंत्री असलेले शंभूराज देसाई यांच्या विरोधात भाजपाने ज्यांना पक्षात प्रवेश दिला असे सत्यजित पाटणकर. सत्यजित पाटणकर हे पूर्वी राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षात होते, परंतु सत्तापालट झाली आणि शंभूराज देसाई यांचे कट्टर विरोधक मानलेले सत्यजित पाटणकर यांना भाजपाने गळाला लावले आणि आपला स्वतःचा इरादा स्पष्ट केला की आता शिंदे गटाचे जे काही प्रमुख मंत्री आमदार असतील त्यांच्या विरोधात भाजपा आपले उमेदवार तयार करत आहे. त्याचं नाव म्हणजे ते सत्यजित पाटणकर यांना पक्षप्रवेश करून घेतला आणि शंभूराज देसाई यांचं राजकारण संपवण्याचा विडा भाजपाने उचलला. आता जे जे शिंदेचे प्रमुख मंत्री आहेत त्यांना असं संपवायचं भाजपाने ठरवलेलं दिसत आहे. म्हणूनच पाटणकरांना प्रवेश दिला आणि पहिल्याच निवडणुकीत मतदारसंघात भाजपाने शंभूराज देसाई यांचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीत पराभव करण्याचा प्रयत्न केलेला दिसत आहे. त्यानंतर दुसरी मोठी घटना घडली आणि एकनाथ शिंदे यांचे जवळचे असलेले जे आमदार, मंत्री, सामाजिक मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत ते संजय शिरसाट. संजय शिरसाट हे कसे बसे येणा ह्या झालेल्या निवडणुकीमध्ये निवडून आले होते. त्यांच्या विरोधात प्रमुख विरोधी असलेले उद्धव ठाकरे पक्षाचे राजू शिंदे यांना आता भाजपाने गळाला लावायचा प्रयत्न केला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून त्यांना महानगरपालिकाच्या येणाऱ्या निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील त्यामध्ये त्यांना फडणवीस रसद पुरवणार अशी शक्यता निर्माण झालेली आहे. कारण संजय शिरसाट हे मंत्रिपदावर असले तरी त्यांचे अनेक वादग्रस्त वक्तव्य असतील किंवा पैशाच्या बॅगाचा व्हिडिओ असेल, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारची अनेक ठिकाणी बदनामी झाली. तसेच त्यांनी दोन दिवसापूर्वीसुद्धा सरकारचं पैसा आपण सर्वांना वाटू, आपल्या बापाचं काय जातंय, असं त्यांनी खळबळजनक वक्तव्य केल्याने देवेंद्र फडणवीस हे नाराज आहेत आणि ते कुठल्याही क्षणी त्यांच्यावर कारवाई करू शकतात. परंतु त्या अगोदरच त्यांनी एक मोठा प्रतिस्पर्धी राजू शिंदे हा उभा केला आहे आणि त्यांना भाजपाकडून रसद पुरवून शिंदे गटाच्या या मंत्र्याला संपवण्याचा विडा देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला दिसत आहे. अशा बाबतीत देवेंद्र फडणवीस हे चाणक्य समजले जातात. त्यानंतर सुद्धा एक मोठी आणि महत्त्वाची घटना घडली आहे, ते म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे अनेक ठिकाणी असे आमदार आहेत की ज्यांनी शासन देवेंद्र फडणवीस यांचं सरकार बदनाम झालेलं दिसत आहे. त्यामध्ये त्यामध्ये पुढील महत्त्वाचं नाव येतं अर्जुन खोतकर. अर्जुन खोतकर यांच्या विरोधात त्यांचे कट्टर विरोधक असलेले कैलास गोरंट्याल यांना दोन ते तीन दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पक्षात घेऊन अर्जुन खोतकरांचा राजकीय काटा काढण्याचा निर्णय केल्याचं दिसत आहे. कारण गोरंट्याल यांनी आल्याआल्याच अर्जुन खोतकर यांच्यावर तोफ डागली आणि मी तुझं राजकीय करिअर संपवणार अशी धमकीच देऊन टाकली. त्यामुळे आता विधानसभा निवडणुका होईपर्यंत एक एक शिंदे गटाच्या आमदाराचा राजकीय काटा काढायचा असा भाजपाने प्लॅन केल्याचंच यामधून दिसत आहे. कारण अर्जुन खोतकर यांच्या विरोधात गोरंट्याल हे कमी मतानेच पराभव झाला होता, परंतु आता अर्जुन खोतकर यांच्यासमोर भाजपाची ताकद आणि गोरंट्याल यांची ताकद, त्यामुळे आता खोतकरांचं राजकीय करिअर संपणार आणि आता शिंदे गटाचे एक एक करून असे अनेक जे मंत्री आहेत किंवा आमदार आहेत त्यांचं राजकारण भाजपा संपवणार यात काही शंका दिसत नाही. या तीन पक्षप्रवेशावरून आणि अजून असे काही पक्षप्रवेश झाले आहेत त्यावरून कळतं की शिंदे गट हा लवकरच संपणार आणि पक्षचिन्ह उद्धव ठाकरेंना मिळणार यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपा शिंदे गटाला संपवून उद्धव ठाकरेंना पक्षाने चिन्ह देईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.